Genius primary coaching classes, Gandhi Chowk येथे शिवजयंती महोत्सव साजरा. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती वर्ग पहिली ते वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी फार मोठ्या उत्साहात साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत, मासाहेब जिजाऊ यांच्या वेशभूषेतील विद्यार्थिनी तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे यांच्या वेशभूषेतील सर्व विद्यार्थ्यांनी भगवेमय वातावरण निर्माण केलं होतं. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील पोवाडा, भाषण इंग्रजी, मराठी भाषेत सादरीकरण केलं. चौकातील वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांचा ग्रुप डान्स आकर्षणाचं केंद्र होतं. श्री बोराळकर यांचे U N Genius Primary Coaching Classes दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं कार्य नेहमीच करत असतात. आजच्या या यशस्वी कार्यक्रमासाठी बोराळकर, कोशलवार, सव्वाशे, बॉम्पिलवार मॅडम, उमेश भदाडे यांनी परिश्रम घेतला.